हाय, चला, झाले आपल्या हळूहळू हळू सुरुवात झाली आता, म्हणजे जास्त प्रोडक्ट बनवण्याची. मस्त अशी आता दिवाळी आली, महालक्ष्म्यांसाठी ऑर्डर टाकल्यात बऱ्याच जणांनी, त्यांचे चालले. मस्त प्युअर आपलं गावरान तूप टाकून छान असे लाडू बनवायचे, मस्त विलायची वगैरे टाकून. तर खूप म्हणजे खूप सॉफ्ट असतात हे लाडू. वयस्कर माणसं, छोटी मुलं पण म्हणजे फोडू शकतात, खाऊ शकतात, अशा पद्धतीचे असतात. असं बांधतो आम्ही त्याला. तर हे चालेल. आणि प्रमाण तुम्हाला, ऑर्डर मला आहे 4 किलोची, पण मी आता सध्या 2च किलो लाडू बनवते, कारण की 2च किलोचं आमचं प्रमाण आहे. आता हे बनवायचे, नंतर ना आम्हाला शंकरपाळ्या. चला, आली अजून एक ऑर्डर, ती ऑर्डर घेतली आणि आता चालले. हे आपले 2 किलोच्या प्रमाणाने लाडू आहेत, अजून 2 किलो बनवायचे, पण आता 2 किलो प्रमाण आहे त्याच्यामुळे 2 किलो बनवून घेतले. गोड शंकरपाळ्या 2 किलो बनवायच्या आणि अजून 2 किलो रव्याचे लाडू बनवायचे. एवढी आजची आपली ऑर्डर आहे. आजची म्हणजे ह्याच्यात चिवडा, शेवचे लाडू पण आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, अजून मिठाच्या शंकरपाळ्या पण, पण ती उद्या बनवायच्या ते आणि ते कुरिअर करायचे. तर चाललंय, घ्या ज्याला कोणाला घ्यायचंय ना, तर बनवायचं चाललंय, एक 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 बनवून कुरिअर करायचं. अजून पण आहेत 2 ऑर्डरी, पण त्यांना नंतर कुरिअर करायचे एक 2-4 तारखेपर्यंत. तर असू द्या, घ्या ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना, सगळे तुम्हाला असे गावरान प्रोडक्ट आपल्याकडे बनवून भेटतील फ्रेश. ते पण तुम्ही आज ऑर्डर टाकली की आज ते बनवून उद्या तुम्हाला कुरिअर केलं जाईल, किंवा तुम्ही सांगितलं 2 दिवस लेट तरी 2 दिवस लेट कुरिअर केलं जातं. आणि बनवणं तर तुम्ही बघितलंच आहे, छान असा म्हणजे तूप वगैरे ही करताना मीच भात बनवला अगोदर, कारण की शुभ्रासाठी, आप्पांसाठी वगैरे, त्याच्यामुळे ती व्हिडिओ नाही काढला. पण नक्की मी संध्याकाळी बनवलं ना, संध्याकाळी किंवा उद्या सकाळी ती तूप पण आपण तुम्हाला दाखवू. आपलं कसलं तूप आहे मी अगोदरच्या व्हिडिओत पण दाखवले आणि आत्ताच्या पण दाखवेल. तर असू द्या, बाय. चला तर झाले आपले रव्याचे लाडू झाले आणि आपण आता शेवच्या लाडूच्या मार्गावर लागले. हे बघा किती, ही एवढी 6 किलो डाळ आहे हरभऱ्याची. बघा ही 5 किलो आहे आणि त्याच्यावरली 1 किलो अशी. बघा तुम्हाला मी सांगितले आपण जे बनवतो ना ते सगळं घरगुती पद्धतीचं आहे. मला घासायच्यात आता भांडी, प्यायचं पाणी आणायचे, पण त्याच्या अगोदर म्हणलं तुम्हाला मस्त अशी डाळ उन्हात कशी घातली ती दाखवा. आता तुम्हाला दिसती ह्या कागदावर आहे, सावलीत आल्या दिसत नाही ना असं. हां हो का, अशी उन्हात टाकली आहे ती वाळवायची. आता वाळवून दळायची, दळून त्याचं बेसन पीठ बनवायचं आणि त्याचं बेसन पीठ बनवल्यानंतर ना मस्त असे शेवचे लाडू करायचे, मस्त साखरेचा पाक घेऊन वेलायची मनुके. आपण आता आलोय घरात, आपण बनवले रव्याचे लाडू. हे बघा कसे ताट भरून बनवलेत मस्त असे, वजन लागते खूप. हे बघा, हे आवरलं सगळं. रव्याचे लाडू बनवून तिथं ठेवलेत. थोड्या वेळ ना उघडेच ठेवावं लागतात, कारण की आत्ताच बनवलेत ना, गरम गरम आहेत. मग नंतर ना थोडा पातळ कपडा झाकून ठेवायचे रात्रीपर्यंत आणि संध्याकाळी डब्यात भरून ठेवले तरी दिवसभर सुकलेले असतात. हे असे आपले रव्याचे लाडू. आता हे मी ठेवते गॅसवरती ठेवते इथं अशी. चालले इकडं आपलं बाजार पण आणलाय तुम्हाला ती पण शेंगदाणे, सेंद्रिय गूळ, मस्त असे भारी क्वालिटीचे शेंगदाणे, गूळ आणलाय. परत ना अजून जे आपलं सामान लागतंय ते सगळं आणलंय, तिथे ठेवले बाजारची पिशवी. तर म्हटलं काढा मस्त असा निवांत मस्त छान मसाले भात केला, छान असा मसाला भात केला. जेवण झालं आता, 2-2:30 वाजत आले. आता भांडी घासायची आणि मग पाणी आणायचे प्यायचं आणि ते झाल्यानंतर ना आम्हाला करायचे शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या, मस्त अशा गोड शंकरपाळ्या. आई कुठं गेले ते काय असेल काम ते, तर असू द्या. कसा वाटतात व्हिडिओ सांगा आणि घ्या, खरंच तुम्हाला फ्रेश क्वालिटी बनवून भेटेल. एकदा घेऊन ट्राय करा, कसे वाटतात सांगा. हाय चला, एक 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 चालू आहे आपलं बनवायचं, तुम्हाला तर माहिती आहे. झाले रवा लाडू झाले आणि आता शंकरपाळ्या पण. हे बघ आई, काल आपण किती शंकरपाळ्या बनवल्या होत्या? कालच 2 किलो शंकरपाळ्या बनवल्या होत्या, तरी अजून 2 किलो शंकरपाळ्या बनवायला चालले. हे बघा, आणि तुम्हाला दाखवते कसं कट करतो आपण. आईंचं चाललंय तिकडं तळायचं, इकडं मी बनवून दिले. 2 किलोचंच प्रमाण. काल 2 किलो केले, आज 2 किलो केल्या, अजून 2 किलो करायच्यात, पण ती नंतर ना. आता मिठाच्या शंकरपाळ्या करायच्या, त्याचा व्हिडिओ तुम्हाला येईल संध्याकाळी. हीच व्हिडिओ म्हणलं काढून मस्त असा टाकावा छानपैकी. शुभ्रा आहे बाहेर, आत्ताच उठले झोपेतून, तिचं पण आवरून घ्यायचंय, तिला पण भात चारायचा आहे बनवलेला. शुभ्राच्या डोळ्यात गेली मुंगी, तीच काढली आता, चावत होती तो का डोळा चोळते, तर बघते तिला काय झालं. आणि बाय सगळ्यांना.